नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, मागे झालेले भाळवणीचे मैदान हे रद्द झाले आणि या मैदानावर बकासूर सर्जा यांमध्ये लढत होऊन यामध्ये सर्जाला विजय मिळाला आणि बकासूरला हार पत्करावी लागली. तर बकासूर प्रेमींनी बराचसा मनावर हा विषय घेतलेला होता आणि आजच्या अमरापूरच्या मैदानावर बकासूर हा येत आहे आणि या मैदानावर सुद्धा बकासूर एक ते चार या गटामध्ये धावणारच आहे. आणि पाहूया या अमरापूरच्या मैदानावर सुद्धा बकासूर आणि सर्जा यांच्यामध्ये गटाला गाड्या झुंपत आहेत काही लक्षात येणार आहे. असे झाले तर यामध्ये खूपच पुन्हा एकदा अटीतटीची लढत आपणास पाहावयास मिळणार आहे या मैदानावर. आणि त्याचबरोबर एकवीस तारखेला पुसेगाव हिंदकेसरी मैदान होत आहे आणि या मैदानाला एकवीस तारखेला ओपनचे मैदान असणार आहे आणि बावीस तारखेला आदतचे मैदान असणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर पुसेगावच्या बकासूरचा पैरा हा शंभर टक्के लखनसोबत आहे. तर मित्रांनो, इतके दिवस सर्वांच्या मनामध्ये शंका होती की हाच पायरा असणार आहे का बकासूरसाठी, तर हो, नक्कीच आणि शंभर टक्के हाच पायरा आहे. बकासूर आणि संभाजीनगरचा लखन हाच या पेडगावच्या मैदानावर धावणार आहेत आणि सर्वांचे लक्ष या जोडीवर असणार आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वात वेगवान बैल म्हणून हे समजले जातात बकासूर, लखन आणि इतर सुद्धा खूप वेगवान बैल आहेत. त्यामध्ये मथुरसुद्धा आहे आणि बलमा आहे, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आहे, शिरसरवडीची रायफल आहे, घरणिकीचा राजा आहे आणि मुंबई दोरलीचा हरण्यासुद्धा आहे, पिस्टन बावीस अकरा आहे आणि बरेचसे असे बैल आहेत की ते खूप वेगाने धावत असतात म्हणून त्यांची नावेही घेतली जातात आणि ते फेमससुद्धा आहेत. आणि तर मित्रांनो, हे सर्वच टॉपचे बैल आपणाला या पेडगावच्या मैदानावर दिसणार आहेत. मित्रांनो, आत्ता आपण जाणून घेऊया या पेडगावच्या मैदानावरील काही नियम व अटी. त्यानंतर पाहूया की या पेडगावच्या मैदानासाठी कोणकोणत्या बैलांची तयारी झालेली आहे, तयारीमध्ये आहेत. तर मित्रांनो, या पेडगावच्या मैदानावर एकूण अठराशे गाड्या फक्त घेण्यात येणार आहेत. अठराशेच गाड्यांची नोंदणी येथे होणार आहे. त्या म्हणजे आठशे गाड्या आदतसाठी म्हणजे बावीस तारखेला होणार आहे आदतचे मैदान, त्यासाठी आठशे गाड्यांची नोंदणी फक्त होणार आहे. आणि ओपनच्या मैदानाला एकवीस तारखेला जे काही ओपनचे मैदान होणार आहे त्यासाठी हजार गाड्या फक्त ह्या घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर यांची ऑनलाईन नोंदणीसुद्धा चालू झालेली आहे. जर आपली गाडी ऑनलाईन नोंदणी करण्याची असेल तर अवश्य ऑनलाईन नोंदणी ही करून घ्या आणि ऑफलाईन नोंदणी येथे होणार नाही, फक्त ऑनलाईन नोंदणीच या मैदानासाठी असणार आहे आणि आजपासूनच ही ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे. दुसरे म्हणजे या मैदानात गाडी फक्त एक वेळाच पळणार आहे, एकच वेळा बैलाला धावण्याचा चान्स आहे. माहीतच आहे, काही मैदानांवर जर गटाला आपली गाडी हारली तर आपण लगेचच दुसऱ्या तिसऱ्या गटामध्ये पुन्हा एकदा गाडी लावतो, परंतु तसे या मैदानावर होणार नाही. फक्त एकच वेळा गटाला गाडी जर हरली तिला पुन्हा चान्स मिळणार नाही. आता पाहूया या पेडगावच्या मैदानासाठी कोणकोणते बैल हे तयारीमध्ये आहेत. मुंबईचा भुंगा हा बिंजोडचा बैल आहे. भुंगा हा सुद्धा येथे येणार आहे पेडगावच्या मैदानावर. त्याचबरोबर रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर याची सुद्धा पूर्णपणे तयारी झालेली आहे. तसेच गुरु गुरुसुद्धा या मैदानावर येणार आहे पेडगावच्या. तसेच मैंब्या मैंब्यासुद्धा या पेडगावच्या मैदानाच्या तयारीमध्ये आहे. भारतसुद्धा या मैदानावर आपणाला दिसणार आहे. पाखऱ्यासुद्धा या मैदानाच्या तयारीत आहे आणि अर्जुनसुद्धा या मैदानावर येणार आहे. मुंबई दौरलीचा हरण्या हा सुद्धा या पेडगावच्या मैदानासाठी असणार आहे. आपणास माहीतच आहे, गर्णिकीचा राजा आणि हरण्या यांचा पैरा झालेला आहे आणि हे बैल पेडगावच्या मैदानासाठी सज्ज आहेत. तसेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा हा सुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. त्यानंतर राहुलभाई पाटील यांचा मथुर बिंजोडचा बादशाह हा सुद्धा या मैदानावर आपणास दिसणार आहे. बरोबर मांगडे तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर हा सुद्धा या मैदानावर आपणास दिसणार आहे आणि तयारीमध्ये आहे. तसेच सातारा एक्सप्रेस बलमा हा सुद्धा या मैदानावर येणार आहे. आणि मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा येईल किंवा नाही हे सांगता येत नाही, कारण सध्या मैदानांवर बब्या हा आपणास दिसत नाही. तर एकूणच हे सर्व बैल येथे असणार आहेत. पैरे जरी वेगवेगळे असले तरी हे सर्व टॉपचे बैल या पेडगावच्या मैदानावर शंभर टक्के असणार आहेत. तर मित्रांनो, बकासूर मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि संभाजीनगरचा कमी कालावधीत फॉर्ममध्ये आलेला लखन यांचा शंभर टक्के पायरा असून आपणास काय वाटते की बकासूर आणि लखन यांना कोणती गो जोडी टफ फाईट देणार या पेडगावच्या मैदानावर? त्यामध्ये पिस्टन बावीस अकरा हा सुद्धा असणार आहे, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा सुद्धा असणार आहे, फाजीलराव आहे आणि बरेचसे असे नामांकित बैल आहेत, शंभू आहे. तर या मैदानावर बकासूर आणि लखनला नक्कीच तगडी टफ फाईट मिळेल. परंतु हे बैल दोनही बकासूर आणि लखन हे टॉपचे आहेत आणि नक्कीच त्यांना येथे एक नंबर घेता येईल असेच वाटते. तर पाहूया प्रत्यक्षात कोण बाजी मारत आहे आणि पेडगाव हिंद केसरीचा मान कोणाला मिळत आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.